बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
श्रावण समाप्तीनंतर मच्छी खरेदीसाठी मत्स्य खवय्यांनी गर्दी केली आहे. पाहूयात.
नमस्कार, मी दीपेश परब स्वागत करतो कोकणसाद लाईव्हच्या लाईव्हमध्ये. अ, श्रावण अ, समाप्ती झालेली आहे आणि अ, श्रावण समाप्तीनंतर मत्स्य खवय्यांची म मासे खरेदीसाठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. खरं तर अ, कोकणात शक्यतो श्रावण संपल्यानंतर ज्यावेळी अ, आपला गणपती बाप्पा अ, म्हणजे गणेशाच्या चरणी अ, गणेशाचं पूजन झाल्यानंतर दीड दिवस, पाच दिवस किंवा पुढे अकरा दिवस विसर्जन झाल्यानंतरच अ, काही जे अ, श्रावण पाळणारे नागरिक आहेत ते नंतरच अ, या ठिकाणी मांसाहार म्हणून किंवा मासे वगैरे खरेदी करतात. मात्र अ, असे काही नागरिकसुद्धा आहेत की श्रावण समाप्तीनंतर गणपतीच्या अगोदर अ, म्हणजे आज रविवार आहे आणि या रविवारी अ, मासे खरेदी पसंत क- करतात काही अ, नागरिक आहेत ते. असेच नागरिकांची आज गर्दी आपल्याला म- मत्स्य बाजारपेठमध्ये पाहायला मिळते. मी आता आहे वेंगुर्ला येथील सागररत्न मत्स्य बाजारपेठच्या समोर आहे आणि आपल्याला अम, पण जाऊयात म- मासे मार्केटमध्ये, पाहूयात काय परिस्थिती स्थिती आहे ती आणि काय माशांचे दर आहेत ते. कसे बांगडे कसे आहेत हे? शंभराक तीन. अ, बांगड्यांचा रेट हा शंभरला तीन बांगडे. कसे आहेत बांगडे हे? चार. श्रावण श्रावण संपलं म्हणून. हो, व्हिडिओ वगैरे आणखी लोक आहेत.
कसे आहे इसवण? पाचशे एक जोडी. हे दृश्य वेंगुर्ला मच्छी मार्केटमधले ही दृश्य आहेत. आज अ, श्रावण समाप्तीनंतर पहिला रविवार आहे. कसे आहेत बांगडे? कसे?
दोनच दोन खाती.
शंभराक पाच.
काय रिक्षा? नको नको नको.
शंभरला पाच बांगडे. आज मार्केटमध्ये जास्त बांगडेच बघायला मिळतात. इसवण कसे गे? आ पाचशे रुपये जोडी. मोठे नाही ते मीडियमच असतात ना? मीडियम. सुंगटा कशी ती? कशी ती? वाटो कसो? तीनशे. आणखी घालतेलं. आपण जी आता दृश्य बघितली ही वेंगुर्ला मच्छी मार्केटमधील अ, ही दृश्य आहेत आणि आज अ, मोठ्या प्रमाणात मासे हे या बाजारपेठेमध्ये म- अ, दाखल झालेले आहेत. जास्तीत जास्त पाहिलं तर बांगडा हा मासा आपल्याला पाहायला मिळतोय. त्यानंतर अ, बाकी छोटे छोटे मासे सुद्धा या ठिकाणी आहेत आणि समाधानकारक अ, किमती सुद्धा माशांच्या आहेत. अ, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या किमती आहेत, कारण अ, काल अ, वेंगुर्ला नवाबाग या ठिकाणी होड्यांना सुद्धा ज्या मोठ्या प्रमाणात अ, बांगडा हा ला- मिळालेला होता. त्यामुळे आज बाजारपेठेत जास्तीत जास्त हा बांगडाच दिसतोय. अ, दोन तीन दिवसांवर स- कोकणवासियांच्या जिव्हाळ्याचा जो सण आहे गणेश चतुर्थी, तो दोन तीन दिवसांवर आहे आणि अ, आपल्या गणपती अ, बाप्पा घरी येण्याच्या अगोदर जे मत्स्य खवय्ये आहेत त्यांच्या त्यांच्यासाठी आज रविवार असल्यामुळे आज एक वार आहे, त्याच्यामुळे अजूनही बाजारपेठेत गर्दी आपल्याला पाहायला मिळणार आहे. अ, अजूनही जे नागरिक आहेत ते बाजारपेठेत येत आहेत आणि आज वेंगुर्ल्याचा आठवड्याचा बाजार सुद्धा आहे, त्यामुळे अजूनही ग- गर्दी ही आपल्याला या मच्छी मार्केटमध्ये बघायला मिळेल. अ, तर अ, अशा प्रकारचा हा अ, आजच्या दिवशीचा हा माशांचा अ, दर होता आणि अशा प्रकारे हे अ, मासे आज या बा- वेंगुर्ला मच्छी मार्केटमध्ये दाखल झालेले आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.